राष्ट्रभक्ता तुम्ही शोभते भारती महामानव बोलती संत संज्ञा. शरण बुद्धाचा, शरण धम्माचा, शरण संघाचा मी भीमराजा, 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 भीमराजा.
आणि आपल्या या चळवळीमध्ये काम करत असताना, प्रत्येक क्षेत्रामध्ये काम करत असताना काही मतभेद होतात, माणूस वेगळा होतो. आणि जे लोक प्रामाणिकपणे बाबासाहेबांच्या विचाराला आयुष्य दान देतात.
लेखणी भीमाची, भीमाची, भीमाची हो देखणी, तीन घडवली घडवली आमची जिंदगानी. लेखणी भीमाची, भीमाची, भीमाची हो देखणी.
श्रावस्ती बुद्धविहारात आले आणि भारतीय बौद्ध महासभेचे सर्व इथे पदाधिकारी जमलेले, पदाधिकारी जमलेले आहेत आणि त्यांच्या वतीने आज संघाने सर्वांना, उपासकांना, उपासिकांना, सर्वांना एक विनम्र आवाहन केले की आपण अकरा तारखेला जो जय भीम पॅन्थर एक संघर्ष चित्रपट प्रकाशित होतोय, तो सर्वांनी चित्रपटगृहात जाऊन आपण तो आवर्जून आवर्जून पाहिला पाहिजे, कारण हा मानवतेचा संघर्ष आहे आणि एक मानवतेचं दर्शन आहे. तर आपण आपल्या जीवनामध्ये आपण संघर्ष करून आपण पुढील वाटचाल कशी केली पाहिजे.
आज उगवला, आज उगवला भारी माझ्या भीमाची, भीमाची जयंती जगात भारी. त्यानं शिकवली शिकवली जगाला दुनियादारी, त्यानं शिकवली शिकवली जगाला दुनियादारी. माझ्या भीमाची, भीमाची जयंती जगात भारी, माझ्या भीमाची.
सर्वांना प्रथम नमो बुद्धाय, जय भीम. आज भिक्षू संघ आमच्या घरी आलेला आहे आणि नक्कीच जय भीम पॅन्थर एक संघर्ष ही खऱ्या अर्थाने मानवतेला मानवतेचं दर्शन करणारा हा एक पिक्चर आहे. तो मला वाटतं सर्व उपासकांनी, उपासिकांनी, सर्व साधकांनी, साधिकांनी, म्हणजे प्रत्येकाने हा पिक्चर बघावं असं मी आहे परिवारातर्फे आणि आमच्या संघटनेतर्फे, सर्व संघटनेतर्फे मी सर्वांना विनम्र आवाहन करतो. परत एकदा संघाला विनम्र अभिवादन. नमो बुद्धाय, जय भीम.